नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला मराठी शिकूया या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नातेसंबंधांची ओळख करून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आईची आई आजी, बाबांची आई आजी, आईचे बाबा आजोबा, बाबांचे बाबा आजोबा, आईचा भाऊ मामा, वडिलांचा बाबांचा भाऊ काका, आईची बहीण मावशी, बाबांची बहीण आत्या, मामाची बायको मामी, काकाची बायको काकी, मामाचा मुलगा मामे भाऊ, मामाची मुलगी मामे बहीण, आत्याचा मुलगा आत्ते भाऊ, आत्याची मुलगी आत्ते बहीण, काकाचा मुलगा चुलत भाऊ, काकाची मुलगी चुलत बहीण, मावशीची मुलगी मावस बहीण, मावशीचा मुलगा मावस भाऊ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.